वरुड येथे संपन्न झाली अमर काळे यांच्या प्रचारार्थ प्रचार सभा. शरद पवार, अनिल देशमुख, जयंत पाटील यांच्यासह अनेक दिग्गजांची उपस्थिती. वरुड येथे एकवीस ला प्रचार सभा संपन्न झाली. सदर सभा ही अमर काळे यांच्या प्रचारार्थ घेण्यात आली असून ग्रीन पार्क सिटी सरकारी गोडाऊन च्या बाजूला अमरावती रोड वरुड येथे घेण्यात आली होती. सदर सभेमध्ये अनेक नेत्यांची उपस्थिती लाभली असून अनेक नेत्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शरदचंद्र पवार म्हणाले की मोदी हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. त्याचप्रमाणे नरेशचंद्र ठाकरे म्हणाले की ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची आहे. यावेळी अनिल देशमुख म्हणाले की स्वतःच्या ताकदीवर आमदार, खासदार निवडून आणता येणार नाही म्हणून दोन वर्षांपूर्वीपासून भाजपाने तोडाफोडीच राजकारण सुरू केलं. ईडीची भीती दाखवून राष्ट्रवादी फोडली, पण त्याचा फायदा झाला नाही. बेरोजगारांच्या हाताला काम मिळाले नाही. बेरोजगारी वाढत गेली. संत्रा, कापसाला बाजारभाव मिळत नाही, असा आरोप अनिल देशमुख यांनी लावला.
साईडला भरपूर खुर्च्या खाली आहेत. आपल्या सर्वांना आदराची विनंती आहे की कृपया त्या खुर्च्यांवर आपण स्थानापन्न व्हावं.
लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमर काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री अनिल देशमुख, माजी नरेशचंद्र ठाकरे, माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख, फा.
अगदी गावागावातून शरदचंद्र पवार साहेब यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या जिव्हाळ्यापोटी सगळी लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यांचा तो आदरभाव आणि त्यांच्या भेटी.
प्रकाश गजभिये, पक्षनिरीक्षक पंकज पटेल, माजी आमदार शरद सिंह.